मला तीनदा म्हणली, नाना तुला गडबड केलीस मग. असं सगळ्याला वाटतंय. पुन्हा जाताना समजूत काढा येते ती. आईस्क्रीम द्यायचं म्हणते, तिला सगळं माहिती आहे. तुम्ही लय मूड मध्ये आहे म्हणून नाही ते म्हणणार हे गाव ती गाव, मग काय पुला काल झोपतोस काय दोन गावाच्या मध्ये. आणि दुसरा एक तुमचा नेहमीचा डायलॉग आहे, सकाळी एवढीच भाकर खाल्ली, मग केली कोणी, हम्म खाल्ली कोणी, मग ह्याचं प्रमाण कसं लावायचं? आणि बघा उन्हाळ्यात तुम्ही तळण बिळण करता का नाही सगळं कुरड्यात, की नवऱ्याच्या कमरा जाते ते ना, गच्छू घाला, आबाळ आलंय खाली घ्या, पुन्हा गेलं वर न्या. त्या भाग्यश्री हॉटेलवाल्याच्या पात्याल्यापेक्षा एक चार चार पात्याले केलेले असतील का नाही? मग आता मला खरं सांगा, गणपती शपथ घेऊन ते सगळं खरंच जर रोज जेवणात वाढलं तर नवऱ्याच्या ताटात रोज आलं पाहिजे का नाही? एवढं केलेलं असतंय का नाही? पण बेंद्राशिवाय त्यांच्या ताटात आहे का हो? बघा तुम्हाला ध्यानात येणार झालंय, एवढं केलेलं असतं या कधीही चार सणाला त्याच्या पलीकडे ताटात नाही, ती जातय कुठं तर जेव्हा तुमच्या तोंडाला चव नसती का नाही? सास.